नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर आज मी बनवतीये दिवाळीचाच म्हणजे लक्ष्मीपूजनाचा आणि घरातला व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्या घरातलं सुंदर असं लक्ष्मीपूजनाचं छायाचित्र, क्षणचित्र, जे काही तुम्ही म्हणाल ते. घर तर जास्त काही सजवलेलं नाही आहे, कारण की आता नवरात्र होऊन गेली तेव्हा सगळी आवराआवर केलेली होती. फक्त झाडून झटकून घेतलेलं होतं आणि देवाची पूजा अर्चा व्यवस्थित मनापासून केलेली होती. देवघर सजवण्यापासून ते पूजा मांडण्यापर्यंत तुम्हाला दाखवते सगळं. दिवे लावलेले आहेत, आरतीपर्यंत सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता तुम्ही बघितलंच, आरती झालेली आहे आपली. देवघर पूर्ण लख्ख छान सजवलं आहे आणि स्वच्छ केलेलं आहे नीटनेटकेपणाने. घरगुती आणि साधीच पूजा आहे. घरातली आमची माणसं होती फक्त, सासू सासरे आणि आम्ही चौघेजण. जेवढं काही करता येईल मनोभावे मनापासून केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी. चुकलं असेल तर प्लीज सांगा. तर लक्ष्मीपूजन आपण करतो हे तर माहितीच आहे सगळ्यांना. दिवाळीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं आणि ह्या दिवशी सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही म्हणताल ही परत सांगते, पण जस्ट सांगते फक्त मी. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर आणि गणपतीची पूजा केली जाते. या पूजेमुळे म्हणतात की घरामध्ये सुखसमृद्धी, धन, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा असं सगळं यामध्ये मानलं जातं. घराची स्वच्छता त्या निमित्ताने होते, सजावट होते आणि घर दिव्यांनी लख्ख उजळून वातावरण एकदम छान आणि आनंदी होऊन जातं. लोकांची येणं जाणं घरामध्ये होते. फराळ एकमेकांचा आपण एकमेकांना देतो डबे घालून, त्यामुळं सगळेजण एकमेकांकडे येतात जातात. खूप छान वातावरण होऊन जातं सगळं हे. देवघर छान लख्ख सजवलंय, दिव्यांनी माखून गेलंय. दिवाळीचा हा फराळ, करंजी, चकली, लाडू, छान झेंडूची फुलं, पिवळ्या कलरची, केशरी कलरची आणि रंगीबिरंगी बाकीची फुलं आहेत. लक्ष्मीजी आहे, दोन मूर्त्या आहेत.
मोठ्या मुलीने ही रांगोळी काढलेली आहे. खूप अशी सुंदर रांगोळी काढली आहे. दिवे, फुलं, गुलाबी कलर वापरला आहे आणि शेजारच्या घरातली रांगोळी होती. ही पण खूप सुरेख अशी फक्त फुलांच्या पाकळ्यांनी काढलेली होती. आणि आता दिवा फोडला आणि खाली फटाके फोडण्यासाठी त्याच्यावरच आम्ही एक भरली आणि एक दिवा नेला होता त्याच्या वरतीचा, जेणेकरून सारखा काडीपेटीचा वापर करता येणार नाही. सगळ्यांनी फटाके फोडले, सगळ्यांनी केली होती. सगळ्यांनी मिस्टरांनी
आई.
फटाके फोडलेला आहे. आणि फटाके कोणते कोणते आहेत ग्रीन कलर आहे.
चला घ्या ना.
प्रकारचे पाऊस सगळे सुरसुरी आणलेले होते. आणि त्यानंतर लवंगी फटाके आणले होते.
ते काय?
लवंगी फटाके फुटलेच नाहीत. फुसके निघाले. सुरसुरी होती ती फटाक्याची सुरसुरी होती आणि अर्धी.
बाबा, तिला तयारी करू दे आधी, साडी घातली.
पूजा घेतली.
थोडे धर, थोडे धर त्याच्यावर. हा, ये मागे.
बस बस बस.
तिथे थांब थोडीशी, तिकडच्या साईडला फोटो घेशील. हा, थांब.
आम्ही सगळ्यांनीच थोडे थोडे फटाके वाजवले.
ज्याला जे वाटेल ते फोटो सेशन चाललं होतं, शूटिंग चाललं होतं, पोजेस देऊन फोटो चालले होते सगळ्यांचे, एकमेकावर चिडणं पण चाललं होतं. कारण की जी सुरसुरी आम्ही घेतली होती फटाके फोडायला ती सुरसुरीमध्येच बंद पडत होती. मग आमचं नियोजन कसं होतं, सुरसुरी बंद पडत आली की आपण दुसरी सुरसुरी पेटवून घ्यायची, म्हणजे दिव्यावरती जास्त वेळ धरावी लागत नाही. पण विषय काय होत होता, सुरसुरी अर्ध्यातच बंद पडत होती आणि मग पुन्हा 1-2 मिनटं आम्हाला ती दिव्यावर धरून उभा राहावं लागत होतं, कारण की ती लवकर पेटत नाही सुरसुरी असं.
हसा.
तुझ्याकडे कुंकू नाही येत का शुभ्रा? दुसरा हात काय तुझा?
कशाचा?
तोंडाचा.
तिथेच थांब, तिथेच थांब आणि लावल्यावर लाव ना.
आडवा धरा.
ए लाव गिरीश, गिरीश लाव. ए बंद बंद कसं हे हेच का बंद.
ते दाब.
किती? दोन फुलभाज्या, एक भुईंदळा आणि एक भुईचक्र, 500.
वाजलं का ती बॉम्ब? वाजलं का बॉम्ब? लाल. पप्पा, वाजलं का लवंग?
एकच वाजल्या.
काय म्हणते? त्या आजीने तुला यायला सांगितलं.
आणि नंतर खालच्या घरी आम्हाला हळदी कुंकवाला बोलवलं होतं, तिथे मी गेले होते. त्यांनी ही देवाची पूजा खूप छान अशी केली होती. देवीला छान सजवलं होतं, पूजा अर्चा सगळं छान केलं होतं. हा प्रसाद नैवेद्याचा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या. नंतर आम्ही देवीच्या पाया पडलो, थोडा वेळ बसलो, त्यांनी प्रसाद दिला. त्यानंतर हे काका जे आहेत ते मग फोटो सेशन झालं. तिथं कोणीच नव्हतं, काकू गेल्या होत्या शेजारच्या घरी हळदी कुंकवाला.
फोटो नाही, शूटिंग.
मग हा काकांनीच प्रसाद दिला. काकूंची भूमिका काकांनी घेतली. ह्या दोघांचं फोटो सेशन केलं आम्ही. सो चला, अशा पद्धतीने खूप छान असा दिवाळीचा ब्लॉग झाला. हे खालचे काका काकू आमचे.